नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काय झालंय, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी टीव्हीला एक मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये शिवसेना, बाळासाहेब ठाकरे, uddhav thakare आणि संपूर्ण त्यांचं कुटुंब यांचं भरभरून कौतुक केले. मग जे मोदींचे फॅन आहेत आणि उद्धवच्या शिव्या टोमणे ज्यांनी ऐकलेत ते सगळे वैतागलेत. मोदी असं का बोलले? मोदी एवढे बोलले की उद्धववरती माझं प्रेम आहे आणि जेव्हा केव्हा तो अडचणीत येईल तेव्हा मी मदतीला धावेन. तर मंडळी, ही पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, मोदींचे उद्धव प्रेम नक्की काय शेम का गेम? मोदींचे उद्धव प्रेम नक्की काय शेम का गेम? एका मुलाखतीत उद्धवपंत प्रेम ओसंडून वाहू लागले. भाजपवाल्यांचे चेहरे मोदी कुतूहलाने पाहू लागले. माहीत आहे, राजकारणात कुणीच अस्पृश्य नसतं. प्रेम हे प्रेमच असतं, पण इतरांसाठी अदृश्य असतं. मुलाखतीमध्ये बाळासाहेबांचा गौरव वाढवला आहे. उद्धवच्या टोमण्यांचा रस्ता काहीसा अडवला आहे. भाजपवाल्यांना कळलं नाही प्रेम आहे का गेम आहे. शिल्लक सेना तर भाजपसाठी शेम शेम आहे. रथ रुतलेल्या कर्णासारखी उद्धवची गत झाली आहे. पुन्हा ऐका, रथ रुतलेल्या कर्णासाठी उद्धवची गत झाली आहे. हताश सल्लागारांकडून फसगत नशिबी आली आहे. नारद मंथराचे सल्ले शेजारी शकुनीही बसू लागला. ऐका, नारद मंथराचे सल्ले शेजारी शकुनीही बसू लागला. महाभारताचे रणांगण सपशेल पराभव दिसू लागला. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.